आज आपण इयत्ता दहावी मधील मराठी स्थूल वाचन बालसाहित्यिका गिरिजा कीर इथला आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. बघा, या स्वाध्यायामधला पहिला प्रश्न आहे आकृती पूर्ण करा. आता तुम्हाला आकृती पूर्ण करा हे एक किंवा दोन मार्कांसाठी विचारलं जाऊ शकतं. बघा, साहित्यिक गिरिजा कीर यांच्या साहित्याचे आपल्याला वैशिष्ट्ये लिहायची आहे. आता पहिलं साहित्य दिलेलं आहे कथा. त्या कथा या साहित्याचं वैशिष्ट्य काय आहे? कथामधून माणुसकीचे दर्शन घडते. कथा वाचकांना खेळवून ठेवतात. वास्तववादी चित्रणावर भर. कथा काय करतात? माणुसकीचे दर्शन घडवते, कथा वाचकांना खेळवून ठेवतात आणि वास्तववादी चित्रणावरती भर. त्याच पद्धतीने पुढे चरित्रे. आता चरित्र सुद्धा आपल्याला काय करायचे? वैशिष्ट्ये लिहायचे आहे. त्यामध्ये बघा, प्रत्येक चरित्रात महत्वाचा विचार मांडलेला, मुलांना पचेल रुचेल अशी सोपी हृदयाला हात घालणारी भाषा, महान लोकांचे कार्य समजावून घेऊन तशी कृती करण्याची प्रेरणा देण्याची शक्ती कशामध्ये असते? चरित्रामध्ये. आता बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, टिपा लिहा. आता टिपा लिहामध्ये पहिला आहे गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष. बघा, त्यामध्ये आपण उत्तर आपल्याला टिपा लिहा म्हणजे आपल्याला माहिती लिहायची आहे. आता गिरजाबाईंनी बालकांसाठी सुद्धा लक्षणीय साहित्य निर्मिती केली. त्यांनी नऊ ते बारा वर्ष वयोगटासाठी आणि खास बालवर्गासाठी सुमारे पाच ते नऊ वर्ष नाटिका लिहिल्या. बालकांचे वय लक्षात घेऊन त्यांनी साध्या, सोप्या व जोडाक्षर विरहित बालनाटिका देण्याचाही प्रयत्न केला. गिरजाबाईंच्या बालनाटिकांच्या काळाच्या तुलनेत एक खूप महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. साधारणपणे लहान मुलांना अद्भुत, रम्य व चमत्कारावर आधारित कथानके आवडतात असा समज असतो. गिरजाबाईंनी या समजाला छेद दिला. त्यांनी वास्तवावर आधारित बालनाटिका लिहिल्या. मुलांचे भावविश्व व त्यांच्या गरजा यांना प्राधान्य देऊन बालनाटिका लिहिल्या. त्यांच्या बालनाटिकांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांची चित्रदर्शी शैली. त्यांच्या नाटिकामधला प्रसंग समोर जिवंतपणे घडत आहे असे वाटत राहते. त्यामुळे त्यांच्या पा-, पाहताना प्रेक्षक खिळून बसतात. एकंदरीत त्यांच्या बालनाटिका वैशिष्ट्यपूर्ण असतात. आपल्याला काय सांगितलं होतं? गिरिजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष लिहायला लावलेलं होतं. ठीक आहे, आपण या पद्धतीने लिहिलं. आता पुढे बघूया. यडबंबू डब्बू या गिरिजा कीर यांच्या बालकादंबरीतील विनोद. आता आपल्याला काय करायचंय? यडबंबू डब्बू या बालकादंबरीतील विनोद लिहायचा आहे. बघा, कोणाला दुखी ठेवू नये असा आईने डब्बूला काय केला? उपदेश केला होता. डब्बूने तो शिरोधार्य मानला. व्यायांना देण्यासाठी ठेवलेले मिठाईचे ताट डब्बूने भिकाऱ्यांना वाटले. भिकाऱ्यांना अर्थातच प्रचंड आनंद झाला, पण घरातली मंडळी खूप कातावली. आईचा उपदेश डब-, डब्बूने शब्दाशः पाळला. भिकारी म्हणजे माणसेच, त्यांना तरी दुखी का ठेवावे असा व्यापक विचार त्याने केला. पण लोक जेव्हा असा व्यापक विचार मांडतात तेव्हा त्यांच्या मनात खराखुरा व्यापक विचार नसतो.
लोक संस्कृत विचार करतात. सर्वांशी प्रेमाने वागावे असे म्हणताना त्यांच्या मनात सर्व म्हणजे घरातील माणसे असतात किंवा फार फार झाले तर नातेवाईक, शेजारी पाजारी, मित्रमंडळी इत्यादी असतात. जात धर्म यांचा विचार करू नये असे त्यांच्या मनात नसते. यातून विसंगती निर्माण होते. डब्बू स्वतःच्या वागण्यातून समाजातील ही विसंगती दाखवून देतो, त्यामुळे विनोद निर्माण होतो. समजलं? विनोद कुठे निर्माण होतो? आईने काय सांगितलं? कोणालाही दुःखी ठेवू नये. आणि डब्बूने काय केलं? जे पाहुण्यांसाठी मिठाईचे ताट बनवून ठेवले होते त्याने ते भिकाऱ्यांना वाटले. आईने काय सांगायला पाहिजे होतं? सगळ्यांना आपण काय करायचं? आनंदात ठेवायचं. आता डब्बूने फक्त भिकाऱ्यांचा विचार केला, पाहुण्यांचा विचार केला का? नाही. मग डब्बूच्या वागण्यातून आपल्याला समाजातील ही विसंगती दिसून येते. ठीक आहे, बघूया पुढचा. आता पुढे बघा काय म्हटलेले, मधूचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे. या विधानाबाबत तुमचा अभिप्राय स्पष्ट करा. आता बघा, हे आपल्याला कुठं दिलेलं आहे? स्थूल वाचनामध्ये. आईवरील प्रेमापोटी कोणतीही कृती करायला मधू तयार होतो. तो एका गृहस्थाचे पाकिट मारतो. पुढे पाकिटातील चिठ्ठीवरून मधूला सत्यस्थिती कळते. आपण चोरलेल्या पैशांमुळे त्या गृहस्थाच्या आईला जीव गमवावा लागू शकतो या विचाराने तो व्याकुळ होतो आणि पाकिटात असलेल्या पत्त्यावरून ताबडतोब पैसे करण्याचा तो परत करण्याचा निर्णय घेतो. त्याची ही कृती त्याच्या संवेदनशील मनाचे उदाहरण आहे. आपल्या कृतीमुळे कुणाचा तरी मृत्यू ओढवणे हा क्रूरपणाच होय, ते त्याला जाणवते. आपली जशी आई तशीच दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा आई असते. त्या व्यक्तीला सुद्धा स्वतःच्या आईविषयी प्रेम असणारच. आपण स्वार्थाने आंधळे होऊन फक्त स्वतःच्या आईवरील प्रेम लक्षात घेतो, दुसऱ्याच्या मनाचा विचार करत नाही, हे मधूच्या लक्षात येते. यातून त्याची तीव्र संवेदनशीलता प्रत्ययाला येते. समजलं? तुम्ही जर पाठ वाचला, स्थूल वाचन वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की मधूचे कृत्य काय होते. आता बघूया आपण पुढचा प्रश्न. पुढे काय दिलेले आहे तुम्हाला? साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे मुद्दे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आता साहित्य, साहित्य म्हणजे काय? कथा, कादंबरी यांचा आस्वाद घेताना जे काही मुद्दे असतात ते आपल्याला आपल्या शब्दात स्पष्ट करायचे आहे. बघा, आपण एखाद्या कलाकृतीचा आस्वाद घेतो, आपल्याला ती कलाकृती खूप आवडते, इतरांनाही ती कलाकृतीचा आस्वाद घ्यावा असे आपल्याला मनोमन वाटते. अशा वेळी आपण बोलतो किंवा लिहितो तो रसास्वाद असतो. आस्वाद परिपूर्ण होण्यासाठी पुढील बाबी लक्षात घ्या घ्यायला हव्या. कलाकृतीचा आशय किंवा कथानक, व्यक्तिरेखा मनाला पटणाऱ्या असल्या पाहिजेत. त्यांच्या स्वभावात वाचकांना किंवा प्रेक्षकांना भारावून टाकण्याची शक्ती असली पाहिजे.
लेखकाची भाषा शैली, वर्णनशैली वाचनीय प्रभावी असली पाहिजे. कथानक उत्कंठ वाढवणारे असले पाहिजे. आपल्या समोरची कलाकृती ही कविता असेल तर त्या कवितेतून कवी कोणता भाव व्यक्त करू पाहतो हे लक्षात घेतले पाहिजे. त्याला अनुसरून भाषा, अलंकार, प्रतिमा, प्रतीके इत्यादी आहेत का हे सुद्धा पाहिले पाहिजे. कवितेतून उत्कट भावना व्यक्त झाल्या पाहिजे. कथा, कादंबरी वा नाटक असा कोणताही साहित्य प्रकार असो, यूज नाही करायचं इथे, असो, साहित्यातून व्यापक मानवी मूल्य प्रकट झाली पाहिजे. उच्च उदात्त असे संदेश साहित्यातून मिळायला हवेत. या सर्व गोष्टी आपल्याला आस्वादामध्ये असल्या पाहिजे. समजलं? मग साहित्यकृती आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे मुद्दे कुठले आहे, तुम्हाला हे लिहायचं आहे, हे तुम्हाला पाठ करायचं आहे. तुम्ही पाठ केलं तरच तुम्हाला पेपरमध्ये लिहिता येईल. समजलं? तुम्हाला पाठ करून जायचं आहे आणि तुम्हाला व्याकरणाकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे Pramanika coaching classes कडून गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषयासाठी ऑनलाईन क्लासेसची सुरुवात एक जून पासून होणार आहे आणि त्यासाठी प्रवेश पण सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेससाठी प्रवेश घ्यायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.